Hello everyone, welcome to OO Academy. बघा, MAHA GENCO परीक्षा 2025मध्ये नवीन अपडेट आलेले आहे. बघा, वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जसे वेगवेगळे पोस्ट निघतात, ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक असे वेगवेगळे पोस्ट निघत असतात. त्या पोस्टमधले बॅच सुरू, अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा, तुम्ही 1500 रुपयामध्ये ही बॅच परचेस करू शकता 3 मंथसाठी फक्त. आणि याच्यामध्ये बघा, तुम्ही टेक्निकल जे सगळे सब्जेक्ट्स असतात तेही त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. त्याचप्रमाणे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, ई बुक टेस्ट सिरीज पण आहे. जसं जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हालाही त्याचं अनालिसिस केलं जाणार आहे, विश्लेषण केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा, इथे नगर परिषद व नगर पंचायत याचीही बॅच नवीन बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 7000 रुपयामध्ये तुम्हाला एका वर्षाची व्हॅलिडिटी पण मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघा, याच्यात तुम्हाला पर्सनल गायडन्स आहे, मेंटरशिप विद्यार्थी सगळे काही मेंटरशिपची बॅच आहे. स्पेशल जे विद्यार्थ्यांना फक्त मेंटरशिपची बॅच जॉईन करायची आहे तेही करू शकतात. त्यानंतर एक फक्त 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक गायडन्स असणार आहे, ठीक आहे, एक मेंटर असणार आहे फॉर अ गायडन्स, ठीक आहे. तर तुम्हाला ऍडमिशन करायची असेल किंवा नोट्स पण फक्त नोट्स हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9545818303 या नंबरवरती, ठीक आहे. तर आपण बघत होतो की MAHA GENCO परीक्षा याची जी परीक्षा होणार आहे त्याचं जे वेळापत्रक आहे ते कधी जाहीर होणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आता बघा, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीद्वारे अशी सूचना करण्यात आलेली आहे बघा की रसायनशास्त्र संवर्गातील विविध पदांसाठी ऑनलाईन परीक्षेबाबत अशी सूचना आलेली आहे. तर बघा, संदर्भ असा आहे की महानिर्मिती परीक्षा क्रमांक जी जाहिरात आलेली होती ती 2/2/25 या रोजी आलेली होती. त्यानंतर बघा, महानिर्मिती जाहिरात क्रमांक 2/25 ते सुधारक पत्र आलेलं होतं बघा, 30/3/2025 रोजी आलेलं होतं. त्याचप्रमाणे महानिर्मिती सूचना जी आलेली होती की म्हणजे बघा, सूचना जी आलेली होती महानिर्मितीची ती 16/4 म्हणजे 16 एप्रिल 2025 रोजी आलेली होती. तर बघा, या कंपनीद्वारे अशी सूचना दिलेली आहे, महानिर्मिती कंपनीतर्फे जाहिरात 2/25 रोजी अनन्वे रसायनशास्त्र तसंच आहे बघा संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाद्वारे भरण्याकरिता जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, ठीक आहे, 2 तारखेला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा, सदर जाहिरातीस अनुसरण कनिष्ठ रसायनशास्त्र, सहाय्यक रसायनशास्त्र व उप कार्यकारी रसायनशास्त्र या पदांची ऑनलाईन परीक्षा 29/6/2025, म्हणजे या महिन्यात 29 तारखेला होणार आहे. नंतर बघा, व रिक्त कार्यकारी रसायनशास्त्र या पदांची जी ऑनलाईन परीक्षा, ही सगळी दोन्ही परीक्षा ही ऑनलाईन मध्ये होणार आहे. ठीक आहे, तर ही परीक्षा होणार आहे 30/6/2025 रोजी होणार आहे, असे महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीने असे जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे बघा, सदर ऑनलाईन परीक्षेचे जे प्रवेशपत्र आहे ते प्राप्त करण्यासाठी हे तुम्हाला संकेतस्थळावर जावं लागेल. बघा, www.mahagenco.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला प्रवेशपत्र ऑनलाईन डाउनलोड करू शकणार आहे. पण अजून प्रवेशपत्र आलेले नाही आहे. काही दिवसात तुमचे प्रवेशपत्र येऊन जातील, तर काही काळजी करू नका, असेही त्यांनी म्हटलेले आहे. बघा, त्यांनी महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर वेळेपत्रक भेट देऊन माहिती प्राप्त करावी असे त्यांनी म्हटलेले आहे. तर आपण बघितलेले की जी MAHA GENCOची परीक्षा जी 29 आणि 30 तारखेला होणार आहे, ते जी वेळापत्रक अजून आलेले नाही आहे, पण लवकरच येईल, तर तुम्हाला तसे अपडेट देण्यात येतील. ठीक आहे, तर बघा, त्याचबरोबर बघा, अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक या पदाकरिता बॅच ही सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये ही मेंटरशिपची बॅच होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 7,000 ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल, तुम्ही ही बॅच 7,000 रुपयामध्ये घेऊ शकता एका वर्षासाठी. ठीक आहे, ते जे तुम्हाला पर्सनल गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्याचप्रमाणे सर्व म्हणजे जेवढेही जे अपडेटेड सिलेबस आहे त्या अपडेटेड सिलेबसनुसार ही बॅच होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, हे सगळे तुम्ही 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटॉर असणार आहे फॉर अ गायडन्स. ठीक आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांना PSI special forensic batch join करायची असेल, त्यासाठी प्रिपरेशन करत असेल या पोस्टसाठी, तर अगदी उत्तम ही बॅच तुम्हाला असणार आहे. त्याच्यामध्ये बघा, सर्व कायद्यासहित ही बॅच तुम्हाला हे लेक्चर्स घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, जेवढे प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस घेतलं जाईल, ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तर दोन्ही तुम्हाला बॅच मिळणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये या स्वरूपात मिळणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9545818303 या नंबरवरती. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर सगळ्या मित्रांना पाठवा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.